MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आमदारांच्या नावानं दहशत, सत्तर जणांचा जमाव घरी पाठवून कुटुंबाला धमकावल्याचा माजी उपसभापतींचा गंभीर आरोप. सांगोला तालुक्यात खळबळ उडवणारा प्रकार समोर आला असून सांगोला विधानसभेचे आमदार बाबासाहेब देशमुख व त्यांच्या समवेत आलेल्या साठ ते सत्तर जणांनी घरी येऊन मारहाण, शिवीगाळ व दहशत निर्माण केल्याचा गंभीर आरोप माजी उपसभापती नारायण शिवाजी जगताप यांनी केलाय. या प्रकरणी त्यांनी सांगोला पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार बाबासाहेब देशमुख यांनी दूरध्वनी करून चहा प्यायला येतो असं सांगितलं होतं. त्यानुसार अर्जदारांनी त्यांना येण्यास सांगितलं. मात्र सायंकाळी सुमारे सात वाजेच्या सुमारास आमदार त्यांच्यासोबत साठ ते सत्तर जणांना जमाव घेऊन थेट घरात दाखल झाले असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. यावेळी आमदारांनी अर्जदारांच्या मुलांबाबत तक्रार करत आक्रमक भूमिका घेतली. आपण मध्यस्थी करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला असता आमदारांनी मी मुंबईला जातो पण माझा लोक तुमचं काय करतात ते बघा अशी धमकी दिल्याचा आरोप आहे. त्यानंतर जमावातील काही जणांनी अर्जदारांची धरपकड करत पत्नी व मुलाबाबत अश्लील शिवीगाळ केली, तसेच कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याच्या धमक्या दिल्या असं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. मला किंवा माझ्या कुटुंबाला काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास आमदार बाबासाहेब देशमुख व प्रशासन जबाबदार राहील असं अर्जदारांनी आपल्या तक्रारीत स्पष्ट केलंय. या घटनेमुळे सांगोला तालुक्यात एकच खळबळ उडाली असून आमदारासारख्या लोकप्रतिनिधीवरच जर नागरिक सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेचं काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अर्जदारांनी केली आहे. या तक्रारीच्या प्रती जिल्हाधिकारी सोलापूर, जिल्हा पोलीस अधीक्षक सोलापूर व उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांच्याकडे पाठवण्यात आली आहे.
जगताप, गाव मांजरी, तालुका सांगोला.
बर. सांगोल पोलीस स्टेशनला आता तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय प्रकरण आहे?
प्रकरण म्हणजे काल मला जाणून आमदारांनी, चालू आमदारांनी बाबासाहेब देशमुख यांनी चहा प्यायला येतो म्हणून घरी आले. चहा प्यायला घरी आले आणि चहा पिलो आणि उठता वेळीच म्हणले, तुमचा दादा म्हणले व्हॉट्सअपला काहीतरी काहीतरी टाकतोय, कशासाठी टाकतोय? त्यांना मी म्हणलं, आमचा मुलगा मुलगा मुलगा
दादा म्हणजे कोण? बर.
काय नाव आहे मुलाचं?
बाळकृष्ण नारायण जगताप. मग मी म्हणलं, जरी ती काय म्हणलं असेल तर मी माफी मागतो आणि उद्या आल्यानंतर ती दवाखान्यात आहे, ती दवाखान्यातनं आल्यानंतर सांगलीनं मी गावातल्या पाच दहा माणसाला जाणत्या कानावर घालून त्याला इथून पुढे मी काय तसं होऊ देणार नाही.
तसलं काय व्हॉट्सअप वगैरे टाकू देणार नाही. आणि परत ती म्हणले नाही नाही माझे कार्यकर्ते मला ऐकत नाहीत म्हणले. कार्यकर्ते घेऊनच आलते ना आधी, पन्नास साठ माण सत्तर माणसं घेऊन आलते आणि ती रोडवर उभा होते आणि आम्ही आमच्या घरी चहा पितो.
किती कार्यकर्ते?
आणि ही गेले म्हणले आधी आम्हाला कार्यकर्ते ऐकत नाहीत म्हणले. मी म्हणले मी चाललोय मुंबईला म्हणले, मुंबईला आता तुम्ही कार्यकर्ते बघा म्हणले. मग ही निघून गेलं का कार्यकर्ते आमच्या अंगावर पळायला लागले, तुझा पोरगा कुठं आहे असं तसं, माझ्या शर्टाला धरणं, आमच्या घरातल्या महिलांना दम देणं, शिव्या देणं, इचकं इचकट शिव्या देणं. ते आता आमची मालकीण आजारी पडली असं यांच्या बोलण्यानं तरी. आणि आमच्या तीन पिढ्या या पक्षात गेले, त्या तीन पिढ्या तरी आमच्यावर असा अन्याय आहे. मग इतराचं काय? तर आम्हाला त्याच्यापासून धोका आहे, आम्हाला त्याचं संरक्षण मिळावं.
सांगोला पोलीस स्टेशनमध्ये येऊन काय निवेदन दिलं?
दिले निवेदन, आम आम्हाला संरक्षण मिळावं म्हणून.
कोण कोण होतं निवेदन देताना?
निवेदन देताना अनिकेत भैया होता, बरेच होते.
बर, आता काय मा- मा-
काय पुरावा आहे का या गोष्टीचा जे तुम्ही म्हणताय की असं असं घडलं, शिवीगाळ केली, हे केलं?
आहे ना, सी सी टी व्ही आहे ना आपल्याकडे, आहे की अजून धोका आहे.
आहे.
म्हणजे मारणारे व्यक्ती को- कोणत्या होत्या काय सांगू शकता का?
मारणारी सांगतो की नवनाथ शिंगाडे सांगोला, केतन शेळके नितोडा आणि ही आपला शिवाय शेजाळ सावे, ही पोरं घेऊन आलती.
हं. हं.